हाय हॅलो, तर सगळे कसे आहेत? तर आज आपण इथे फुले बघून तुम्हाला समजलंच असेल, मार्गशीर्ष महिनाही चालू आहे. तर इथे देवीसाठी वेणी कशी विणायची आणि ती किती प्रकारे विणली जाते किंवा ती किती सोप्या पद्धतीने विणली जाते ते बघणार आहे. तर इथे खूप खूप छान फुले आहेत. इथे गुलाबाची फुले, शेवंतीची फुले, झेंडूची फुले, सर्व प्रकारची फुले अवेलेबल आहेत. तर हे दुकान आहे देहूरोडमध्ये आनंद फ्रूट स्टॉल म्हणून गणपती मंदिराजवळ. तर त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वेण्या बनवून दिल्या जातात, फ्रूट्ससुद्धा असतात, सर्व त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर इथे आपण बघूया तर वेणी कशी बनवायची आणि खूप छान आणि सोप्या पद्धतीने वेणी बनवायची ही एक कला आहे. तर इथे त्यांनी एक तार घेतलेले आहे, त्यांनी अशा प्रकारे वेणी बनवण्यासाठी एक जुगाड केलेला आहे, त्यावर ते वेणी विणतात. तर तिथे इथे तार गुंडाळून त्यांनी असं त्याला एक धागा बांधून घेतलेला आहे. खूप छान पद्धतीने ही वेणी तयार केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यात देवीला शेवंतीची वेणी घालण्याची ही एक परंपरा आहे आणि ती विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतात ही मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. तर या परंपरेचे एक विशिष्ट आणि सांस्कृतिक आणि धार्मिक सुद्धा महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरप्रमाणे नोव्हेंबर डिसेंबर हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात सूर्य धनु राशीत प्रवेश करतो आणि या महिन्याच्या पौर्णिमेला विशेषच असे महत्त्व असते. तर शेवंती ही एक पवित्र आणि सुंदर फुलाची जात आहे, जी देवीच्या पूजेसाठी महत्त्वपूर्ण घटक मानला जातो. हे फूल शुद्धतेचे आणि सौंदर्याचे भक्तिरंगाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. विशेषतः देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांच्या पूजेचा एक महत्त्वाचा भागच आहे ही शेवंती. तर मार्गशीर्ष महिन्यात देवीला शेवंतीची वेणी घालण्याची परंपरा आहे आणि भक्ती दर्शवण्यासाठी सुद्धा असावी. तर या देवीला विशेष पूजेचा मान दिला जातो आणि एक शाश्वत सौंदर्याची, ऐश्वर्याची आणि शक्तीची सुद्धा प्रतीक देवी असते. तर शेवंतीची वेणी देवीच्या उत्पन्नतेचा आणि आशीर्वादाचा सुद्धा प्रतीक आहे. तर इथे तुम्ही बघितलंच असेल, त्यांनी खूप छान प्रकारे वेणी विणलेली आहे. एक फूल, गुलाबाचे फूल सुद्धा आपण मध्ये घालून किंवा शेवंतीच्या वेगळ्या कलरचे फूल सुद्धा मध्ये घालून अशी प्रकारे वेणी विणू शकतो. तर फक्त त्यांनी दोन दोन फुले घेतलेले आहे आणि ते तारेच्या मध्ये घालून दुसऱ्या धाग्याने त्याला गाठ मारून घेतलेले आहे. तर मध्ये त्यांनी वेगळ्या प्रकारची फुले लावलेले आहेत, त्यामुळे ती फुले उठून शोभून दिसतील आणि खूप छान अशी वेणी अशी सौंदर्य दिसेल आणि देवीला सुद्धा खूप रूप खुलवेल अशी ही वेणी आहे. खूप सुंदर अशी त्यांनी वेणी ही बनवलेली आहे आणि झटपट ते वेणी बनवून देतात. तर तुम्हाला सुद्धा हवी असेल तर नक्की तुम्ही एकदा देहूरोडमध्ये त्यांच्या स्टॉलला भेट द्या आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या खूप कमी दरामध्ये वेण्या अवेलेबल आहेत. तसेच त्यांच्याकडे फुलंसुद्धा भेटतात वेगवेगळ्या प्रकारची. खूप छान छान अशी फुलं अवेलेबल आहेत आणि ही फुलं खूप ताजी ताजी फ्रेश आहेत. इथे फळेसुद्धा आहेत, जे की फळांचं एक पॅकेट 30 रुपयाला भेटतं, त्यामध्ये तुम्हाला 5 फळे भेटतात. इथे वेण्यासुद्धा आहेत, पुस्तकेसुद्धा भेटतात जे आपल्याला मार्गशीर्षच्या उद्यापनासाठी लागतात. वेणी, फुले, पानं, केळी, तसेच हळदी, कुंकू, गजरे, सर्व प्रकारची पाने सगळं तुम्हाला इथे भेटेल आणि खूप कमी दरामध्ये भेटेल. तर तुम्ही नक्की एकदा इथल्या स्टॉलला भेट देऊन इथली वेणी खरेदी करावी. खूप छान आणि मस्त अशा ह्या वेण्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.